सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुलाबाचे अत्तर आपल्या बॉडीला अशा 4 ठिकाणी लावायचे आहे ज्याने माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहील. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा बॉडीवर ज्यावेळेला आपण 4 ठिकाणी अत्तर आपण लावू त्यावेळेला हा मंत्रसुद्धा आपल्याला बोलायचा आहे. हा मंत्र अतिशय प्रभावशाली मंत्र आहे आणि आपल्याकडे जर माता लक्ष्मी स्थिर होईल किंवा व्हावी असं वाटत असेल तर त्यासाठी कर्म आणि कष्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. शिवाय आपल्या माता लक्ष्मीवर, आपल्या देवांवर, आपल्या गुरूंवर आपली श्रद्धासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. काय करायचं आहे सांगताय का? आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक गुलाबाचं अत्तर लागणार आहे. जे जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे बऱ्याच प्रकारचे अत्तर मिळत असतात. परफ्यूम नाही, अत्तर म्हटलेलं आहे. तर अत्तर छोटीशी बॉटल मिळते, ती बॉटल आणायची. ही बॉटल गुलाबाच्या अत्तरचीच हवी. तर गुलाब हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि बघा, ज्या वेळेला आपण आपल्या कपड्यांना परफ्यूम किंवा अत्तर मारत असतो त्यावेळेला आपल्याला स्वतःला सुद्धा खूप असं प्रसन्न वाटत असतं. आणि ह्यामुळे काय होतं तर आपल्याला आपल्या आजूबाजूला समजा कोणी बसलेलं असेल तर त्यांनासुद्धा त्यांचंसुद्धा मन असं प्रसन्न होतं. किंवा आपल्या शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी परफ्यूम किंवा अत्तर हे खूप गरजेचं आहे. तर आता वळूया आपल्या विषयाकडे. आपल्याला गुलाबाच्या अत्तरची एक छोटीशी बॉटल लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला हा उपाय जो आहे हा कधी करायचा आहे तर तुम्हाला गुरुवार किंवा शुक्रवारचा दिवस पकडून हा उपाय केला तरीही चालेल. बाकी तुम्ही कधीही करू शकता, परंतु गुरुवार आणि शुक्रवार आपण माता लक्ष्मीचा दिवस मानतो, त्यामुळे त्या दिवशी केला तरीही चालेल. अदरवाईज तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. तर बघा, आपल्याला गुलाबाचं अत्तर घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला हे गुलाबाचं अत्तर घेत असताना आपल्या उजव्या हाताच्या करंगळीच्या बाजूचं जे बोट आहे त्याला थोडंसं लावायचं आहे आणि जो अंगठा आहे त्याच्याने हे असं चोळायचं आहे. असं राऊंड राऊंड आपण चोळतो तसं चोळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी नारायण नमो नमा. लक्ष्मी नारायण नमो नमा ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप तुम्ही 108 वेळेला सुद्धा करू शकता, परंतु हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला 43 दिवस, 43 दिवस तुम्हाला करायचा आहे. तर हा दिवस, हे 43 दिवस तुम्ही हा नित्यनियमाने रोजच्या रोज उपाय करायचा आहे. तर आता तुम्हाला जपसुद्धा ह्या मंत्राचा करायचा आहे. बघा, आपण ज्या वेळेला असा विचार करतो की माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर व्हायला हवी, पण त्याच वेळेला आपण नारायणांचा सुद्धा विचार करायला पाहिजे. ज्या वेळेला नारायणांचा सुद्धा आपल्या घरात पूजन केलं जातं किंवा त्यांना नेहमी आठवलं जातं त्यावेळेला सुद्धा माता लक्ष्मी खुश होते, आपल्यावर प्रसन्न होते. बघा, आपण एक सामान्य स्त्री आहोत, परंतु आपल्या पतीला, आपल्या नवऱ्याला जर का कोणी विसरलं, त्यांची आठवण केली नाही आणि सतत आपलीच आठवण केली तर आपल्याला सुद्धा मनाला कुठेतरी खंत वाटतं की फक्त आपल्यालाच बोलावलं जातं, आपल्यालाच आमंत्रण केलं जातं, आपल्याला आपल्या पतीला आमंत्रण केलं जात नाही. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला सुद्धा ज्या वेळेला आपण फक्त माता लक्ष्मीला बोलू त्यावेळेला ती माता लक्ष्मी आपल्याकडे कधीही येणार नाही. ज्या वेळेला आपण नारायणांना सुद्धा बोलू, भगवान श्रीहरी विष्णूंना सुद्धा बोलू, त्यावेळेला माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरी नक्कीच येत असते.
कारण आपल्या पतीवर आपल्या पत्नीचा तितकाच जीव असतो आणि येणं तिलासुद्धा भागच पडतं. तर त्यामुळे ह्या दोघांची पूजा आपल्या घरात झालीच पाहिजे आणि हा जो मंत्र आहे ह्या दोघांचा मंत्र आहे. त्यामुळे हा मंत्र तुम्ही 43 दिवस हा उपाय करत असताना ह्या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. तर हा उपाय ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आज हा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.